नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही कमेंट करत जा, मी कमेंट वाचते आणि कमेंटला जेवढं शक्य होईल तेवढं रिप्लाय देते, कारण की माझं शेड्यूल इतकं म्हणजे इतकं बिझी झालं आहे की मी सांगू नाही शकत, एवढं म्हणजे हे झालं आहे. मोबाईल माझं तुम्ही बघताय, माझे दोन दोन तीन तीन दिवस व्हिडिओसुद्धा नसतात आहे, कारण की आहे ना माहीचा अभ्यास आहे, माहीचा अभ्यास नाही केला का माहीला म्हणजे डबल क्लास आहेत ना, माहीच्या स्कॉलरशिपच्या परीक्षा आहेत, माहीला डबल क्लास आहे, एक शाळेत पण असतो. आज रविवार तर आज रविवारची सुद्धा तिला सुट्टी नाही. आज मी व्हिडिओ काढते आणि मला बोलायचं आहे त्यामुळे थोडंसं. तर आज रविवार आहे, रविवारची सुद्धा तिला सुट्टी नसते, रविवारची सुद्धा तिच्या ज्या मॅडम आहेत त्या क्लास घेतात आहे. आणि नंतरून ती संध्याकाळी पाच वाजता घरी येते, पाच वाजता घरी आली की तिची लगेचच खायची प्यायची तिची गडबड असते आणि पुन्हा तिला क्लासला लावायचं असतं. पुन्हा साडेसात वाजता येते, पुन्हा साडेसात वाजेपर्यंत मला स्वयंपाक करून घरातला तिचा अभ्यासाला बघावं लागते. आणि तर त्यामुळं मला आहे ना मोबाईल हातात घ्यायला वेळ भेटत नाही. बघू एवढं वर्ष तर जाऊ द्या माझ्या माहीचं चांगलं आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने महिला परीक्षेत चांगले मार्क पडावेत. आणि माझी एवढी काही तसदी नाही तिच्या पाठीमागं किंवा काही तगादा नाही, तिला एवढंच मार्क पडलं पाहिजे आणि तेवढंच मार्क पडलं पाहिजे अशी नाही, पण चांगली कमीत कमी टक्केवारी तरी चांगली पडली पाहिजे असं माहीसुद्धा अभ्यास करते आणि तिच्या म्हणजे अभ्यास करायला लक्षात पण राहतं आहे आणि जेवढा अभ्यास करते तेवढा, कारण की लेकरांना कसं एवढा अभ्यासाचा लोड झाला ना, लई लोड झाला लेकरांना अभ्यासाचा. तसं माहीच्या मागं माझी एवढी काही तगादा नाही, तसदी नाही, कुठले काहीच नसते. तुला जेवढा शक्य होईल तेवढा अभ्यास कर, असं लोड पण देत नाही आम्ही घरातून पण ती, आणि पण ती अभ्यास करते, असं नाही की नाही करत नाही, अभ्यास करते. तिचा अभ्यासामुळं तर माझं व्हिडिओ टाकणं होईना झाले माझं, कारण मला सकाळची पण गडबड असते आणि तेवढ्या गडबडीत मी कामं करून घेते आणि मग कामं झाली का मग तिच्या पाठीमागं लागावं लागतं, त्यामुळे मोबाईल व्हिडिओ असं काही नाही आहे. तर आज गुरुपौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमेच्या माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला खूप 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 शुभेच्छा. आणि ज्यांनी मला कमेंटद्वारे शिकवलं काय काय गोष्टी असतात, मी काय काय करू शकते काय काय नाही, जेवढं मी माझ्या डोकं लावून करते घरातली कामं त्याच्यापेक्षा आणखीन सोपं काम व्हावं असं मला शिकवणाऱ्या माझ्या सगळ्या गुरूंना शुभेच्छा गुरुपौर्णिमेच्या. आणि आज म्हणलं थोडासा व्हिडिओ काढा, व्हिडिओ पूर्ण बघा जावा तुम्ही, तुमच्या कमेंट मी वाचते आणि रिप्लाय पण देते. कालच्या पण कमेंटला मी रिप्लाय दिले थोड्या थोड्या आणि इथून पुढं देत जाईल, मला जसा वेळ भेटेल तसा देत जाईल. माही लिखाण कामात गुंतली का मग मी कमेंटला रिप्लाय देत जाईल, कारण की जेवढं सांगायचं तेवढं सांगते, मग ती तिचं ती लिखाणकाम करत असती त्यामुळं. तर मला आईलासुद्धा माझ्या फोन करायला भेटत नाही, मी दोन दोन तीन तीन दिवस माझ्या आईलासुद्धा फोन करत नाही, एवढी माझी ही झालेलं आहे की काही सांगायची सोय नाही. आणि कसं माहिती आहे का, माझं असं सरकून काम असतं ना, म्हणून मला उशीर लागतो कामाला, त्यामुळं. तर चला माझा व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शेअर नाही केलं तर सबस्क्राईब करा.
माहीच्या पप्पाने आम्हाला कसं जेवण वाढलंय, काय वाढलंय ते आता तुम्ही बघा पुढं. आणि आपल्यात फक्त दोनच गुरु असतात जे स्वार्थ नसतात, एक म्हणजे आईवडील आणि एक म्हणजे शाळेतले शिक्षक. आईवडिलांना वाटतं की कुठलाही स्वार्थीपणा न करता आईवडिलांना वाटतं आपला मुलगा पुढं जावं, आपला मुलगा हुशार व्हावा. आणि दुसरं म्हणजे असतात शिक्षक. तर माई बघा आता डबा आणायला लागली. आणि बघा डबा आणण्याची माहीची पद्धत, माहीचा ड्रेस कसला आहे बघा.
धर.
आज माई शाळेत शाळेत घालून गेली होती, शाळेत घालून गेली.
पैसे सगळे दारात उठ.
चैन तरी वडा की जरा ताट घे माई,
कोण की
मोठं घे, पोळतय ती.
झालं बस, आपण एवढंच देणार.
मला बाजूला थांबाय बाई, मला जाऊ द्या आधी, थांबा नाही तुझा बाप धडकल ते पायाला धडकले म्हणे. विठ्ठलाचा
आयला.
अजून वय अगं प्लेट का आणली नाही? आणली का? हां, फरसाना टाकायला प्लेट आणली माईनं. आज आम्ही बाहेर जेवण चाललंय आमचं.
हो का, आहे त्याप्रमाणे हा. मी डबा आणि ताट घेणार.
सकाळची शिमला मिरची भाकरी केल्यात. हां, माझ्याकडूनच निघलं ती काल.
काढू का?
हां, त्याच्यातच राहू द्या भाकरी.
काढू का?
अशी केली वांग्याची भाजी.
अय, स्टिकर काढू का? अय
हॅलो आहो त्याला.
काढू का मी स्टिकर? अय स्टिकर काढू.
कशाला काढती स्टिकर? राहू दे, किती छान दिसतं जरा स्टिकर असल्यावर, फरसाण असल्यावर.
कुठे गेला?
तुम्ही वाढताय वे आज, स्वतःलाच घेणार फक्त.
नाही बाय,
दुसऱ्याला नाही देणार.
बघा भाकरी केल्यात मी, डायरेक्ट चुरणार ही.
म्हणूनच म्हणते.
हाय की चपाती ह्याच्या खाली? हो
हम्म.
तुला चपाती आहे की?
लयवत नको, सादळत.
ए लय होत नको का ती सादळते ते.
आवडतं मला, मी खाईन.
तर या जेवायला सगळ्यांनी.
अरे तुला किती कशा द्यायचे?
मला ह्याच्यात द्यायचं आहे. अयो बाया, का कुठनं दिवस उजाडला.
जवळ कर टाक, टिपकं सांडते तर.
द्या कारभारी, द्या जेवायला.
पप्पा देतात असं वाटतं. पप्पानी भाजी
वांगा द्यायचं का?
बास बास, मला नाही आवडत वांग.
धर ग,
घे माई तुला. त्या रांगेत उभं राहिले झालंय पंढरपूरच्या.
नाही, मुस्लिम असल्यावर.
तुला वांगा द्यायचं का?
मुजरिम असल्यावर झालं का? आपण मुजरिम आहे.
मुस्लिम कसं चोर कसं असत लय नियमाने पोलीस येते.
तर या जेवायला सगळ्यांनी. बघा मस्त असं बाहेर बसून संध्याकाळचं आमचं जेवण चालू आहे.
मी पांढरी पान झाली.
पावडर लय लावली त्यामुळे मी तर काय लावतच नाही. बघा जेवायला या.
या जेवायला पप्पा.
पण जेवतोय.
कुणाला जेवायला म्हणलं बी नाही तुम्ही.
<laughs> पप्पाचं तसंच असतं.
मीठ आणजा जा.
आणि मीठ टाकलंय की भरपूर आहे की मीठ.
मीठ लागा ना.
खराटगुट करून ठेवतं आणि तुम्हाला मिठाचं कळत नाही एक तर.
बाबा चपात्या खालची.
त्यांना मिठाचंच कळत नाही. मीठ असलं तरी खात्यात आणि मीठ नसलं तरी खात्यात पण. <laughs> आणि असल्यावरच मागतात मीठ. भाजीत ज्यावेळेस मीठ असेल त्यावेळेस मीठ मागतात, आहे का ना?
जाऊ बाहेर मीठ आणजा
आ ना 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 ना.
ज्वारीच्या भाकरीमुळे मीठ कमी लागत असेल.
हा.
बरोबर.
म्हणून देऊन टाक.
आमचं जेवण झालं, माझी भांडी घासून झाली. माही इथं अभ्यास करते आता. भांडी पण सगळी घासून झाली मस्तपैकी. एवढी भांडी होती घासायला पडलेली स्वयंपाकाची त्याची. रात्रीची भाजी आहे थोडीशी काढून ठेवली. आता माही मला हातरून टाकून देणार आहे बघा. दाखवते तुम्हाला माही काय करशील आली बघा. हा टाका. माहीकडं आमच्या रोज एवढं काम असतं रोज. बघा तसं लाताळायचं. इंदुरीकरांचं कीर्तन लागलंय टी व्हीला. सगळं संध्याकाळी साफसफाई करून ठेवत असते, म्हणजे मला सकाळ नाही ना ही नाही लागत. दे इकडं माझ्याकडे एक पदर. तोक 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 एक पदर दे माझ्याकडे, एक पदर दे. खालचा घे पदर तुझ्याकडे.
स्टँडला लाव, स्टँडला.
धर धर धर, स्टँडला नको, धर. वडिंग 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 वदर वडिंग. गेलं का डोळ्यात?
आटलं.
आटलं बी. आणि बाहेरचा बघा फॅन चालूच आहे आमचा, कोणच नाही तिथं. जेवण करून आले मी, भांडी घासल्यात तरी कुणी फॅन बंद केला नाही. ज्यावेळेस मी म्हणणार की बाळा फॅन बंद कर, त्यावेळेस आमचं बाळ जाणार फॅन बंद कराय. केला बघा बंद. अशी का झोपती माहिती आहे का? <laughs> मी हातरुणावर आले की सगळं हातरुण गोळा होतोय म्हणून ती आहे ना अशी तंग टाईट करून झोपत असते आधी. आणि मग मी हातरुणावर आले का मग ती उठती माही. असली आहे खोडपत्रा, असं गोळा होतंय मी आले की. माहीचं बघा आमच्या असा अभ्यास चालू असतो.